सगळ्यांना स्वागत आहे तुमचं. बघा आज आपल्याकडे कोण आलंय.
नमस्कार नमस्कार. मी पुढे येते जरा, म्हणजे दिसल हाय का नाही?
ओळखता का? या या,
हा, आता दिसली.
लांब लय दिसते बघा.
हा, ही कोण बाई आणले काय माहिती धरून.
गावली.
कुठं? कुंभमेळ्यात,
कुंभमेळ्यात नाही आपण कधी. नाही, त्या कुंभ मेळ्यामध्ये जर मी गेले असते का ना सुकट बोंबील घेऊन,
आफ्रिकेला. हा,
त्या मोनालिसा फेमस झाला असता तुम्ही, हा ना.
तर मी मोनीला सारखं ते फेमस झालं. मला पण पिक्चर मध्ये भेटले असते एंट्री.
तर राधाताई आल्यात आपल्याकडं, नेहाताई आल्यात, गणेशदादाची बहीण, आणि काव्या पण आली या. आणि बसल्या, चहा पाणी झाले त्यांचं. आता जेवा म्हणलं तर जेवण आता.
आम्ही निवांत बसलोय आता.
राधाताई रात्री नेहाताईकडं मुक्कामाला होत्या, आज माझ्या इथं राहणार आहे तर.
मग तुमचं
हा, आज इकडं मुक्कामी राहणार आहे.
नाही नाही, हा, राधा त्याला मी सोडत नाही आता.
मग नाही जाऊ नाही देणार,
अजिबात नाही.
हा, नवरा माझा गाणं तिथं काय म्हणत सांगा बरं, मी जर गेली तर.
जरा तब्येत सुधरवून.
दिल दिल
काय
ते भूल जाना तू मुझे मत जा परदेशिया, किती गाणे म्हणन.
सलमान खानचं गाणं लगेचच.
तुमचा त्या दिवशीच व्हिडिओ पाहिला होता मी, शॉर्ट व्हिडिओ, तुम्ही दाजींबरोबर ते गाणं केलेलं.
ती दारू नाही पेलं मला लय माया येते नवऱ्याची माझ्या. दारू पेलं की मग असं वाटतं ते नजरेसमोर पण नसावं.
होय.
दारूची चीड आहे.
दारूमुळे इतकं वज वाटोळं झालंय. दारूच्या पायात आई मरून गेली, दारूच्या पायात बाप मरून गेला. काय बरं तुम्ही पेता का दारू? दारू पिऊ नका, चांगलं नसतं.
दारूला अजून धक्का सुद्धा नाही माणसाला.
दारूच्या मातीला सुद्धा जात नाही आम्ही, कळलं का?
दारूच्या मातीला ना नाही ते तसं म्हणतात म्हणून म्हणलं.
नाही नाही, आमच्याकडं नसतंय कुठं.
त्यांच्याकडे हात कशा पाय केला मग?
ती शांत बसलं होतं लय.
होय.
ऐकत येत आपलं.
हा, ऐकत्यात ती तिकडं बघत्यात.
ते म्हणत असत्यान माझी बहीण किती गोडवाने मेहण्याचा गुराळ गाते असं वाटत असन त्यांना.
तुम्ही असं या इकडं अलीकडं.
पण सांगते या दारूमुळे मला लय चिड येते बघा.
नाही नाही, येणार 100%.
दारुड्या माणसाच्या मैतीला सुद्धा जाऊ वाटत नाही मला.
बघा असं
आणि कुणी जर म्हणलं का नाही आमका तमका मेला, मी पहिलं विचारते पित होता का?
दारू पेत होता का?
ते म्हणलं का नाही हा, नाही नाही माणूस म्हणा हा पित होता, पित होता, त्याला काडी लागू द्या तिकडं, मस्त त्या पाठ दिशेनं द्या, माशा सुद्धा बसवून देऊ नका म्हणते.
मला तर भीतीच वाटती लय. आणि नेहाताई आहे का नाही, किती म्हणजे किती वर्ष झालं नेहाताई तुम्ही इथं आहे?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झालं नेहाताई इथं आहेत अकलूजमध्ये. आणि मला पण माहित होतं त्या इथं आहेत, पण त्या मला ओळखत नव्हत्या आणि मग आमचं कॉन्टॅक्टच नव्हतं होत लवकर.
कॉन्टॅक्ट होत नव्हत्या.
त्या इकडच्या बघा, त्या शोभाताई म्हणून होत्या, त्या आलत्या.
कुठल्या लवण शिक्षणच्या?
हा हा,
मला माहित आहे, ते पाहुणेच आहेत.
रिक्षा आहे तर ती त्यांची.
हा, पाहुणेच आहेत त्यांचे.
हा, ते आलत्या त्यावेळेस त्यांना विचारलं कुठं राहतात, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही तिकडे राहताय म्हणून.
हम्म हम्म.
तर हिथलं हिथं असून नेहाताईची आणि माझी ओळख नव्हती.
नव्हते.
आज राधाताईमुळं नेहाताईचा पण योग आला भेटण्याचा आणि छान वाटलं बरं का.
राधाताई.
नेहाताईचा स्वभाव पण लय मस्त आहे.
मग राधाताईला thank you म्हणावं लागेल ना.
हा, thank you म्हणा.
हा, मग thank you. हा.
Thank you, thank you.
Thank you thank you thank you.
आणि नेहाताईचा स्वभाव एवढा छान आहे ना, म्हणजे पहिल्यांदाच पाहिलं मी त्यांना. आणि आता नंतरून त्या रुपाताईला घेऊन येणार आहेत माझ्या घरी.
हो नक्की नक्की, 100% गॅरंटी वॉरंटी.
आ हा, मोठ्या बहीण त्यांच्या <laughs> रुपाताई माझ्या घरी यायचं तुम्ही लवकर.
हो ए कळलं का,
लवकर.
हा लवकर
आणि
लवकर घेऊन यायचं.
तुम्ही पण, मग तुम्ही तिघी पण या,
मला तर आता ह्याच्यावर सवड होईल माहित नाही आता.
नाही नाही, सवड होती, मी आवर्जून जाईल, त्यांना घेऊन येईल.
आपण जाऊ रिक्षात.
हां हां, तसं काहीतरी करू हाय का नाही.
हा रिक्षात. मला वाटलं इमानात, मला इमानाचं लय भ्या वाटतंय.
कोण चाललं इमानात? आमच्या किडण्या जर ऐकल्या तर इमानात बसायला पंचायत आमची.
इमाना इमाना नकोच नकोच इमान.
दोघीची एक एक किडनी द्या मला.
अहो मी तर काल दोन्ही पण घेऊन टाका म्हणलं तुम्हाला.
माझे माझ्या माझ्या किडण्या देवडी करच्यात आहेत त्या.
तुम्ही लय लांब ठेवल्या, लॉकरमध्ये ठेवलं काय?
देवडी करच्यात त्या दिवशी किडण्या चेकअप करायला गेलते ना मी, तिथेच ठेवून आले.
हा ना,
हा
बाई तुम्हाला माहित होतं मी येणार आहे म्हणून.
आमची राधाताई दिसत नाही हो, आमची राधाताई
हा,
नाही नाही नाही, काय अडचण नाही, आवाज जातोय की तिथं.
दिसत नाही. आवाज जातोय पण राधाताई दिसली म्हणजे जरा बरं
हात गळू दे.
त्या दिवशी पायामुळे मी किडण्या चेकअप केल्या ना,
वाटतंय.
हा मग एखादी तर आणायची की.
तिथंच ठेवल्या.
कसली पंचायत तुम्हाला, बिना किडनीचं तुम्ही राहताय,
डॉक्टर म्हणला गरज नाही तुम्हाला. हा मग
बाया मग ठीक आहे,
जगणं होतंय का तसं?
मी अमर आहे, अमर.
आरामात राहून.
<laughs> मी अमृत पिऊन आले, त्यामुळं जरा मरण
महादेवांना तुम्हाला दिलं काय थोडं?
कठीण होणार आहे माझं जाणं, म्हणजे होत नाही जाणं लवकर आता.
नाही नाही,
मग मला सांगा ऍड्रेस, मी आणून देते किडण्या.
हे काय इथं तर आहे तुम्ही आता नेहाताईच्या वाटलाच आहे.
होय होय का?
माझ्याच वाटेल त्या किडण्या. जाऊ दे मग, मीच घेऊन येते येताना.
मला द्या एक, तुम्हाला राहू द्या एक. मला आयफोन घ्यायचा आहे, ह्या फोन मध्ये गॅलरीच नाही.
बघा
तुम्हाला तर गरज नाही ना.
नेहाताईच्या घरी जाताना तुम्ही त्या रस्त्यालाच आहे देवडेकर.
मग एक काम करा, आपण जाताना काय करू त्या,
तुमच्या दोन्ही द्या मला, पुन्हा काय गरज लागली तर मी ठेवन. आणि ह्यांची आहे का नाही त्यातली एक द्या मला, मी फोन घेते.
हा चालतंय की.
हा
मग चला आपण काय करू, तसं दवाखान्यात नेते त्यांना, दोन किडण्या काढून
हा
नाही नाही, चालत चालत यायला लागतंय, पण ह्यांना रिक्षा बिक्षा तसलं काय नाही.
देते.
नाहीतर मी इमानात जाईल बरं का बसून.
ऐकूनच घ्यायचंय, ऐकूनच घ्यायचंय.
आणि मेळ बसलाय बर का तिघींचा पण.
नाही नाही नाही, नाहीतर मी इमानात बसन. आणि ती बी कोणच्या माहितीये का, कोणच्या इमानात बसल माहितीये का?
तिथं ठेवा असं खाली. हा कोणच्याही म्हणत बसल
हा धरा. गॅसचा होईन तिकडं हे नाही होत का?
नाही होत. हा हा, कोणच्याही मनात बसल. तुम्ही इकडे सारखं थोडं साईडला.
ते आता कोणचं विमान चाललं होतं कुठं?
ती उस्मानाबादची असती तर.
हेलिकॉप्टर नाही नाही,
ते कोणचं विमान गेलं आता? ती एक 11 नंबरचा माणूस वाचला.
हा ना, तेच उस्मानाबादला ते क्रॅश झालेलाच.
उस्मानाबादला न हो बाया, कुठं अहमदाबाद.
अहमदाबाद.
सॉरी, हा अहमदाबादला काय तर आहे ती.
मग त्या विमानात मी बसून जाईल.
कुठं आता ते गेलं की इमान त्याचा तुकडं नेला असतं, राहायला बी नसन गोळा करायला पण.
त्या 11 नंबरच्या शिटावर जाऊन बसन मग मी.
<laughs> त्या मागचंही राहिले बघा, ते नळकांड राहिले माग पाठीमाग, तेवढंच घेऊन या.
तेवढंच घेऊन या, तेवढंच आणायचं तिथं
मग मी पण जाईल तिकडं.
हा
कोणत्या गावाला चाललं होतं काय ते विमान?
शो होईल आहे का नाही.
लंडनला.
ती कुठं का जाईना, आम्हाला कुठं जायचं नाही, विमानात जायचं नाही ना कशात जायचं नाही, आपलं
लंडनला.
पण मी ह्यांना दोघींना पण बरं का, मी स्वयंपाक केलाय, चपात्या केल्यात, वाटाण्याची भाजी केली, मी दोघींना पण जेवा म्हणते, पण दोघी पण जेवा ना.
पाय भलं. नाही.
मटण सोडून खायचं असतं का?
आणि तुम्हाला खरं सांगू का, मी 7 वाजता उठले, आंघोळ केली, तसं राधाताईला भाजी बनवून घेतली, स्वयंपाक केलाय सगळा.
तसं.
आणि तिकडे चिकन सोडून आम्ही इकडे वाटाणा खाईल का? <laughs> आम्ही आवर्जून नंतर ना नेक्स्ट टाइम जेवायला आवर्जून येऊ, हाय का नाही?
होय, येणार का?
हम्म.
नक्की.
हम्म.
आता ही विमानं सोडकत बसले बिचारे, ही विमानं सोडकत बसली आता बिचारी.
सणाला माझ्या हातचं चिकन लय आवडलं होतं, त्याला लय आठवतं.
मी इमान बघते व.
विमान सापडतंय का कुठलं, कुठला
कुठलं?
कुठं चाललं होतं ती बघायला मी.
कोपरा
लंडनला चाललो होतो.
इंडिया.
अगं मग लंडनला चाललो.
हा,
लंडनला चालला होता. मग मी पण लंडनला जाईन. मग मला तुमची किडनी द्या, मी ते इमानात बसून लंडनला.
दोन्ही पण घेऊन जावा माझ्या किडण्या, तशा पण मला काही कामाचं नाही त्या.
द्या. जाताना ध्यान कर मला त्या परसमध्ये टाक, नाहीतर
किडनी असल्यावर घरातलं लय काम लागतंय, नसल्यावरच बरे आहे. बायकांना काम मरणाचं असतंय घरातलं, आहे का नाही?
हो, भरपूर काम असते, तरी पण म्हणते ती, काय काम असते तुम्हाला घरी बसून?
हा, सुट्टीच नाही, सुट्ट्याच नसतात बायांना, कुठं पण जा कामच आहे.
आपलं आपलं घर तेवढं निर्मळ नाही तेवढं कोमलताईचं घर निर्मळ आहे.
काम काम काम. मला खरंच आश्चर्य वाटलं, खरंच स्वच्छ एकदम मस्त घर आहे, फ्रेश.
आणि दिवसभर काय काम आहे?
ही पुस ती पुस ही पुस ती पुस सारखं चालू असते. आणि आमची माझी घरं बघा, ते किचनला
हिथं चिंदी पडली, तिथं भांड पडलंय, हिथं खरकट आहे.
पडलं तर पडल आणि म्हणायचं जाऊ दे.
सकाळच्या कामाला मला तर संध्याकाळ होते.
मला दमच निघत नाही, किती पण म्हणजे काही पण असू द्या, मला दमच निघत नाही घरात हे असलं की.
माझं उठत बसत असतंय. तर
तर असू द्या, छान वाटलं भेटून ताईंला पण.
मला सुद्धा तुम्हाला भेटून लय छान वाटलं
येत जावा बरं का
नाही नाही,
दोघींना पण.
कोमलताई.
येणार, 100% येणार.
आता येतात, आता येतात.
इथून पुढं सारखं येत जाईल खरंच.
आता खरं तुम्ही पण जा कधी तर, तुम्हाला नाही जायला यायचं ह्यांच्याकडे, जिन्यावरनं चढत जावं लागतं.
तर नेहाताईने एकदा शब्द दिला की दिला, ती कधी मोडत
उंच
ह्या तुम्हाला
नाही.
असतील त्या,
काय दुसऱ्या मजल्यावर राहते.
दुसऱ्या मजल्यावर राहतात, नाही जायचं, तुम्हीच येत जा ह्यांच्याकडे.
उंच असल्यावर नाही तिकडं दवाखान्यात ह्याच्यात आल्यावर खाली येऊन चक्कर मारून जातो.
नाही नाही, येतो येतो आम्ही सगळं. हा, खाली वगैरे येऊन भेटून बोलून आपलं
हा, माईला भेटायचं होतं.
दवाखान्यात ह्या गेल्या ना तर तुम्ही पण जा जा आपलं डॉक्टरला हे बोलायला.
नक्की नक्की. तुम्ही मला सांगत जावा, माझा नंबर घ्या तिथं.
सांगा की नंबर.
नको.
नको नको, नंबर नको, नंबर नको. चला आता बाय सगळ्यांना, शेवटचं करा
ओके, बाय बाय.
आता.
चहा
छान वाटलं सगळ्यांना.
नेहा आणि
चांगला होता बर का, हळद थोडी कमी पडली होती.
मस्त. आणि लसणाचा तडका, लसणाचा तडका कमी पडला, लसणाचा तडका.
तुम्ही तर जिथं जाईल तिथं तशाच करते तो या. मिरच्या, हिरव्या मिरच्याच नंतर ना आल्यावर छान पैकी तुम्हाला
हा, नंतर ना छान छान.
हा हा.
प्यायला लागला. हा, लाईव्ह वरच करून दाखवायचं चहा नेहाताई.
नाही पण तुम्हाला सांगते, ही जर राधाताई चहा नाही पिली, तुमच्यात नरसळ आहे का तसलं रॉकेल ओतायचं?
नाही, राखेल बंद झाला आता.
पण नरसळ आहे असं तोंडात कोंबायचं, मरण पाण्यावर चहा होतोय.
नाही.
तर चला आपल्या कोमलताईला सपोर्ट करा, लाईक करा.
बरोबर जात्या.
माझ्या तर व्हिडिओ मध्ये सांगायला विसरलं.
शेअर करायला विसरू नका.
हा
बघू आता.
हा चला बाय.
चला चालल्या आता. राधा ताई तीच खोचल्याला खाली घ्या निर्या.
नको दारा धरायला येते परत कधी तर असं टाइम भेटला तर. तुम्हाला मागाशी मजा मजानं बोलली, आता आता खरं खरं सिरियसली सांगते, मला काय येणं व्हायचं नाही, पण कधी आली तर येईल अशी एखादी चक्कर मारली. कसं इकडं आली होती निले दादाच्या इकडं, तिथनं ह्यांना घेऊन आल्या जबरदस्तीनं, म्हणलं चल सोपं होतंय म्हणून आली इकडं.
या
येईन परत कधी तर अजून एखाद्या दिवशी आली.
नेहाताई बसल्या जाऊन आतमध्ये.
तर जाऊ का मग?